एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. लाडकी बहीण योजनेचा लाभ काही अपात्र महिलांनी घेतल्याचा दावा एका वृत्तपत्राने केलेला आहे. पात्रता निकषांची पूर्तता न करणाऱ्या महिलांनाही करोडो रुपये मिळाल्याचा दावा करण्यात आला आहे. जनतेच्या घामाचा पैसा अपात्र लाडक्या बहिणीला वाटल्याचा आरोप काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी केला आहे. निवडणुकीसाठी जनतेला खोटे आश्वासन देऊन आणि राज्याची तिजोरी लुटून आपली सत्ता कशी येईल याची यांनी काळजी केली. जनतेच्या घामाचा पैसा सरकारच्या सांगण्याप्रमाणे जे लाभार्थी नाही त्यांनाही पैसे दिलेले आहेत. ते आता सिद्ध झाले आहे. सरकारचे मंत्री सुद्धा त्याचे भाष्य करत आहेत. निवडणूक जिंकण्यासाठी निर्णय घेणे सरकारची जबाबदारी होती. आणि बाकी संदर्भात आणखी काही मुद्दे आपण पाहूया. दोन कोटी सेहेचाळीस लाख लाडकींना दर महिन्याला सदतीस हजार कोटींचा हप्ता दिला जातो. राज्यात दोन कोटी एकोणचाळीस लाख लाडक्या दारिद्र्यरेषेखाली आहेत. शेतकरी सन्मान योजनेतील सव्वीस लाखांपैकी बहुतांश महिलांना या योजनेचा लाभ मिळाला. तीस लाख लाडकीकडून दोन पेक्षा जास्त योजनांचा लाभ घेण्यात आला. दोन योजनांचा लाभ घेणं सरकारच्या अटीचे उल्लंघन आहे. तीस लाख पात्र लाडकींना सदतीसशे कोटींचा लाभ मिळाला. लाडक्या बहिणींनो, फटाफट आपलं बँक अकाउंट आता चेक करा, कारण राज्य सरकारने आपला शब्द पाळलाय. जानेवारी महिन्याचे दीड हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झालेत. एक कोटी दहा लाख लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झाला आहे. जानेवारी सव्वीस पर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात निधी जमा होणार असल्याची माहिती आहे. योजनेच्या जानेवारीच्या म्हणजेच सातव्या हप्त्याची रक्कम लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाली आहे. आतापर्यंत एका लाभार्थी महिलेला दहा हजार पाचशे रुपये जमा करण्यात आले आहेत.